हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आज आमच्या <laughs> म्हणजे आज नाही काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं. आज मी आलेले आहे माझ्या घरी, बसली <coughs> सर्दी खोकला तर मला तिथं स्वतः भावा बहिणीनं आल्या दवाखान्यात पिंकीच्या डिलिव्हरीला गेलेली मी. आले जरा कसं गाडीवरचा प्रवास, लांबचा प्रवास, <coughs> ते काय जास्त सवय नसल्यामुळं काय होतं गाडीचे मूठ काय जास्त पिळत नाही, मग ती मूठ असं जास्त पिळून पिळून हात पण माझा दुखतोय. एक साईड जरा दुखायला लागले म्हण. आल्याला जरा थोडंसं झोपली होती मी. किती तुम्हाला सांगते तरी आले लवकरच आली मी घरी, साधारणपणे साडेचार पावणे पाच वाजता आले घरी मी. जास्त पण कसं तुम्हाला सांगते आता हायवे हायवे यायचं म्हणल्यानंतर ना गाड्याही पण जास्त मोठ्या मोठ्या असतात, truck, four wheeler, two wheeler तितक्याच. आणि आता कसं ऊसाचं कारखाना चालू झालेत ना, ऊसाचं कारखाना हे चालू झाल्यामुळं तुम्हाला सांगते जे ऊसाच्या गाड्या आहेत का ना, बैलगाड्या झालं, परत तुम्हाला सांगते ट्रॅक्टर झालं, ती पण रस्त्यानं चालू असतात. मग त्यातून तुम्हाला सांगते त्यातून आपलं मार्ग काढून मार्ग काढून काढली आपली हळूहळू गाडी. काय करायचं, स्वतः गाडी आली का नाही म्हणजे आपलं कुठं पण पडदिसनं जायला येतं, येता येतं. आता तुमचं दाजी म्हणजे कसं त्यांच्या लय मागं लागावं लागतं, तिथं तर काही सहसा जास्त हालत नाही तर कुठं काहीच नाही. आणि त्यात आलं असतं बरं का, तो ती पण आलं असतं, पण त्यात विषय काय झाला भाऊ बहिणींनो, पिंकीची डिलिव्हरी आणि आमची गावची यात्रा आसपासच होती. आमच्या गावची यात्रा पंधरा तारखेला झाली आणि तुम्हाला सांगते पिंकीची डिलिव्हरी बारा तारखेला झाली. त्यामुळे मग ती थांबलं इथंच, गेली मग मी गाडी घेऊन. <coughs> तसं ते मला म्हणजे तुमच्या दाजीला काय एवढा हे नाही, विश्वास नाही की मला गाडी येईल किंवा नाही येईल. ते जरा म्हणजे असं कसं लांबच्या प्रवासाला मी गाडी घेऊन जायचं म्हणलं जरा ती भेटेतच त्यांच्यामध्ये नीट गाडी येते का नाही. पण त्यातल्या त्यात म्हणजे असं कसं मी गाडी चालव चालवायच्या टायमाला मी काय जास्त असं फास्ट गाडी चालवत नाही किंवा काहीच नाही, आपलं हळूहळू धीमे धीमे चालायचं असं. आणि त्यात तुम्हाला सांगते काल मी गाडीचं काम पण करून आणलं.
त्यात पैसे कुठनं आवे कोण घेतलं होतं, राजू कोण घेतलं होतं आणि कमी रमी पडलं. मग आईला म्हणलं तू पण दे म्हणलं, आई दे म्हणलं. आता एक एका ताईची कमेंट आली की तो हात का असं दाखवते, मेहंदीसाठी दाखवते हात. त्यात काय नवीन आहे तेव्हा मेहंदी दाखवायला तुम्हाला काय नवीन आहे ह्याच्यात? रोजचंच एकदम साधी सिंपल. मला काय अशी मेहंदी काढायला येत नाही म्हणून माझं एकदम साधी सिंपल असते. मला अशी आवडतात अशी बोटं रंगावलेली, आपलं गोल टिकला, अशी मेहंदी असते माझी. ती पण मेहंदी काढायचं तुम्हाला सांगते मायरो मायरो म्हणजे मायरोच आहे माझ्या बरं. <clears throat> तुम्हाला सांगते सोडत तर मला काय नाही मायरो, जिकडं जाईल तिकडं माझ्या मागच असते. मग काहीतरी मी असेच आणायला गेलते, तिला दिसला दुकानात सामान आणायला गेलते. हा पिंकीसाठी मी दवाखान्यात तुम्हाला तिला द्यायला सांगते अंडी आणि ह्याचं बासमती तांदूळ हे आणायला गेलते मी. त्यावेळेस तुम्हाला सांगते तिला दिसला तिथं दुकानात मेहंदीचा कोण, मेहंदीचा कोण दिसला की म्हणले आको, कधी आको म्हणती कधी आतो म्हणती, तिच्या मनाला येईल ती म्हणत राहते. <coughs> म्हणली की मला बी मेहंदीचा कोण पाहिजे म्हणली. बरं म्हणलं चल चालतंय. मी काय त्याला कधी म्हणजे असं हाडेगिडे करत नाही. बरं म्हणलं की मग तिच्यासाठी एक मेहंदीचा कोण घेतला. आपल्याच हातावर तुम्हाला सांगते अशा रेषा काढल्या काढल्या काढल्या. लय मला म्हणायचे तुझ्या हातावर मी मेहंदी काढते, तुझ्या हातावर मी मेहंदी काढते. पण तिचं मेहंदी काढणं म्हणजे कसं असं रेषा रेषा सगळा राडारापाटा करून टाकते. त्यामुळं काय तिला म्हणलं राहू दे. मग ती खेळ खेळ खेळले त्या कोणावर आणि ते कोण माझ्यापाशी पडला होता. मग आपली मग मी आपलं काढलं बसून बसून ही मेहंदी काढली होती. दाखवायचं काय त्यात काय एवढं विशेष आहे तेव्हा दाखवायला तुम्हाला, आहे का नाही? <coughs> तर आज भाऊ बहिणीनं आली मी घरी. मच्छरचं प्रमाण लय वाढले. तुमच्या दाजीला म्हणलं कॉईल लावा, कॉईल लावली त्यांनी. घरी आले पण काय करमाना झाले. बाब्या बारका लेकरं आता कसं केलं भावा बहिणीनं, बारका लेकरं घरात असल्यानंतर एक वेगळाच आनंद असतो. आणि बारक्या लेकराला तुम्हाला सांगते जेवढं खेळवलं एवढं कमीच आहे का नाही? आणि लेकरांना सोडून आल्यावर काय करमत नाही. तुम्हाला सांगते मायडं त्यात मायडं पण तुम्हाला सांगते मागं लागलं होतं, पण आता तिची आई पण माहेरला जाणार आहे ना, मग ती सांगून शिकवून म्हणजे तिला चार शब्द सांगितलं आणि तिला म्हणलं अगं आता आमच्या गावची पण यात्रा कधी जानेवारीमध्ये संक्रांत झाल्यानंतर ना यात्रा असते. तर मला म्हणायचे की मग आको तू गेल्यावर तो यात्रेला, म्हणले येते बाळा, म्हणले यात्रेला येणार म्हणलं मी. मग असं गोड गोड बोलून तुम्हाला सांगते तिला हे केलं नाही तर एवढी रडत बसते ना. काल मी गाडी नीट करायला गेली लिमगावला गाडी घेऊन, <clears throat> एवढी एवढी रडत होती का नाही ती, म्हणायचे की मला बी घेऊन चल.
मला बी नाही म्हणायची गाडी नीट करायला, म्हणजे मला तुझ्या बरंच घेऊन जा, मग मी नाही आणलं तिला तिच्याबरोबर. तर तुम्हाला सांगते आता हे काय विषय मला नको होता बरं का बोलायला, पण चला आता कसं आहे माहिती आहे काय भावा बहिणींचं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपल्या आनंदाचा क्षण असतो ना, हे क्षण आपण आनंदाचा घेत असतो, त्यात तुम्हाला सांगते दहा जरी आपल्याला सपोर्ट करणारे असाल, दहा जरी आपल्याला चांगलं बोलणार असतील, परत आपल्या आनंदामध्ये सामील होणारे असतात ना, त्यात एक तरी असं व्यक्ती असतं की ते आपल्याला काही पण म्हणजे आपल्या मनाला लागणाऱ्या काही गोष्टी बोलून आपलं खच्चीकरण करणार असतं. आणि आपण जर आपल्या जीवनामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आपण खुश असेल आपल्या लाईफमध्ये, तर ते आपल्याला असं मागं खेचण्याचा प्रयत्न करत असतं. बरोबर आहे का नाही? असतात काय लोक तशी. तसंच तुम्हाला सांगते आता <clears throat> तिथं मी होती आता राजूला राजूला पिंकीला बाळ झालं भाऊ बहिणींना. आता किती केलं तर आपल्या भावाचं लेकरू आहे, भावाच्या लेकरांवरती पण तुम्हाला सांगते आत्या झाली मी, कुठं पूनमताईचं झालं माझं झालं, भावाच्या लेकरांवरती आपण जीव वाळवून टाकत असतो, बरोबर आहे का नाही? तसंच आपण जेवढं आपल्या प्रेम लावता येईल एवढं आपण प्रेम लावतो. त्यात काय जणांचं म्हणजे काय जणांचं नाही बरं का, असतात एक दोन व्यक्ती त्यांचं असं म्हणणं होतं की म्हणजे मला बाळ नाही, मला बाळ नाही म्हणून मी त्या बाळापासून लांब राहावं, म्हणजे मी त्या बाळाला घ्यावं नाही, त्याच्यापाशी जावं नाही, कारण की माझी जी म्हणजे माझी जी नजर आहे ही बाळाला लागल आणि काय त्याला म्हणत काय त्याला म्हणतात बाया, वाईट नजर आणि नजर हा नजरबाधा नजरबाधा होईल त्या लेकराला, असं त्यांचं म्हणणं होतं. तर मी माझं सांगत नाही, पण मी माझं माझ्या माझ्या मनाला माहिती आहे किंवा मी माझ्या मनातलं सांगते, माझी नजर इतकी पण वाईट नाही लेकराला लागायला. कारण की जरी मला लेकरू बाळ नसलं ना अजून माझ्या म्हणजे परमेश्वराने जरी माझी अजून वटी भरलेली नसेल ना, एक ना एक दिवस नक्कीच माझी वटी भरल आणि तुम्हाला दिसेल पण भावा बहिणींनो, एक ना एक दिवस माझ्याकडून सुद्धा उगवल. कारण की कसं असतं, जर आनंदाचं ज्या मा टायमाला तुम्हाला सांगते माणसाच्या जीवनात लई दुःख असतं ना, लई दुःख असतं, त्या दुःखातून आहे ना एकच देव एवढा आनंदाचा क्षण देतो ना आपल्याला, किंवा आनंदाची गोष्ट एक आपल्या लाईफमध्ये अशी देतो ना, त्यावेळेस आहे ना पूर्ण आयुष्य आपण त्याला असं सामाटून राहू शकतो, माहिती आहे का. तसंच माझ्या बी जीव लाईफमध्ये माझ्या बी जीवनामध्ये एक ना एक दिवस नक्कीच असा येईल आनंदाचा, बरोबर आहे का नाही. तर असतंच बोलणारे पण तुम्हाला सांगते, मग तुम्हाला सांगते माझी नजर एवढी पण वाईट नाही किंवा मी एवढी पण वाईट नाही. जरी तुम्हाला सांगते मी आई नसल झाली किंवा माझ्या नऊ महिना नऊ दिवस वागून जरी मी कुठल्या बाळाला जन्म नसल घातलेला ना, पण तुम्हाला सांगते लेकरांना आहे ना एवढी माया माझ्यात आहे.
एवढी माया माझ्यात आहे, ही एवढा माझी माझ्यावर मला विश्वास आहे. कारण की मला जरी लेकरू नसला ना तर मी तुम्हाला सांगते, कोणाच्या बी लेकराला आहे का नाही <clears throat> आईच्यावर मी प्रेम म्हणजे आईच्यावर मी प्रेम करते, आईच्यावरती प्रेम मी जीव लावू शकते किंवा तेवढंच माझ्या लेकरांना जीव लावायचं एवढं आहे ना, मी एवढं माझ्यात प्रेम आहे. मी कधीच कुणाला वाईट दृष्टिकोनातून म्हणजे असं बघत नाही बाळांना किंवा काहीच नाही. तरी पण तुम्हाला सांगते मग अशा काही गोष्टी माझ्या म्हणजे ह्या गोष्टी आपल्या लक्षात नसतात, मनात नसतात, ध्यानात नसतात, पण काही लोक आहे ना आपल्याला त्या गोष्टीवरती वळायला मजबूर करतात. त्यासाठी मग मी पण काय केलं, म्हणजे कुणाच्या सांगण्यावर नाही पण ज्या म्हणजे आपल्या बी मनात थोडंफार काहीतरी वाटलं, त्यामुळे मग मी काल कालपासून काय केलं, मी कालपासून तुम्हाला सांगते बाळाला घेतलंच नाही मी, म्हणजे नाही घेतलं मी बरं का, बब्याला मी घेतलंच नाही. त्यात तुम्हाला सांगते आता किती जरी केलं, आता राजू झालं, पिंकी झालं, असं आता शेवटी ती पण आहे, म्हणजे तिच्या पण काही गोष्टी तिच्या बी लक्षात राहिल्या असतील पिंकीच्या. तर तुम्हाला सांगते मी बसली होती यायच्या वेळेस, गेली मी बाळाचा मुका हे घेतली, तर ती मला म्हणली बसा की का हो तुम्ही कालपासनं, म्हणजे ती मला म्हणली की तुम्ही कालपासनं <clears throat> घेतलंच नाही म्हणले पोराला, का बरं घेतलं नाही? म्हणलं काय नाही गं, नाही काय घेतलं म्हणलं. आणि त्यात काल तर मी कामामध्येच होते, त्यामुळं काय मी आम्हाला लेकराला जास्त घेणं जमलं नाही, मी शक्यतो घेतलं पण नाही, मी गेली पण नाही. तर पिंकी मला म्हणली बसा की तुम्ही मांडीवर घ्या म्हणली बाब्याला, म्हणले तुम्ही घेतलं नाही मांडीवर, असं का असं का करताय म्हणलं तुम्ही. तर मला काय नाही अगं. तर तुम्हाला सांगते तिनं मला मांडीवरती घ्यायला लावलं, मी घेतलं, पण मनाला तेवढंच म्हणजे भारी वाटलं माझ्या बरं का भावा बहिणीनं. आणि त्यात तुम्हाला सांगते माझं असं मन पण भरून आलं खरंच. म्हणजे काय लोक असे असतात ना, आपल्या आपण जर आनंदी असेल ना तर आपल्या त्या आनंदामध्ये असा भंग कसा करायचा, भंग कसा करायचा ना ते काही लोकांना खरंच चांगल्या पद्धतीनं माहिती असतं, चांगल्या पद्धतीनं. त्यामुळे चला दिला मी ते विषय सोडून, कारण की सध्या तर आनंदाचा क्षण आहे. परत मी घेतलं तुम्हाला सांगते लेकरालाही घेतलं. आज त्याची बारावी करायची होती, बारावी पण केली केली. परत तुम्हाला सांगते गेली त्याला वाळं मनगट्याही घेऊन आली, हां पिंकीला घालं म्हणलं, त्याची बारावी केली. आणि त्यात तुम्हाला सांगते राजू आज कामाला गेला, त्याला जातानाच मला सांगितलं होतं की तसं तर ती दोघं आव्या तर आव्या पण मला म्हणत होता आता आव्या बरं तुम्हाला सांगते आव्या काल भांड भांड भांडला माझ्याबरं, ते भांडतन हसतन परत बोलतं बी, हे असं आव्याचं काम आहे तुम्हाला सांगते. परत तुम्हाला सांगते ती म्हणत होता सकाळी आका जाऊ नको, परत राजू म्हणत होता की राहा अजून, म्हणलं की नको अरे जाते म्हणलं आता. मग आली <coughs> तर सकाळी त्याने कामावर जातानाच मला ते सांगून गेलता की.
म्हणला की म्हणला बाब्याची बारावी हे करा. म्हणलं बरं चालतंय. आणि त्यानं तुम्हाला सांगते माझ्यावरती पिंकीची जबाबदारीसुद्धा ते माझ्यावरती टाकून गेला होता, कारण की पिंकीचा एक टाका वल्ला होता आणि वल्ला असल्यामुळे तिला ती पट्टी लावलेली होती. तर ती म्हणला की जा ड्रेसिंग करून आणि बरं म्हणलं चालते, काय हरकत नाही म्हणलं, आणेन म्हणलं. त्यात मला एवढी डबल म्हणलं आता तिला टाक्याची आहे, तिला व्यवस्थित बसता येतं न बसता येत, मला गाडी हँडल करता येते नाही येत, त्यामुळे म्हणलं की ठीक आहे मग चालतंय. मग चुलत वहिनीला म्हणजे माझी जी मोठी वहिनी आहे म्हणजे माझी माझी मोठी भाऊच आहे, तिला म्हणलं की आपल्याला म्हणलं असं असं जायचं दवाखान्यात ड्रेसिंग करण्यासाठी, म्हणलं घेऊन चला. तर ते म्हणले बरं चालतंय ठीक आहे. मग सकाळचं तिला ड्रेसिंग हे करून आणले, आणल्यानंतर मग हे सगळं आवरलं, निवत केलं, परत तुम्हाला सांगते भाती केला. तर त्या पिंकीची आजी होती, त्या आजीनं बाळाला आंघोळ हे घालून घेतली. त्यात आईनं तुम्हाला सांगते चुटर मुटर काहीतरी मदत करू लागले तिला जास्त. तुम्हाला सांगते तिला पण बीपी शुगरमुळे चक्कर येते, त्यामुळे काय तिला जास्त ताण नाही दिला बरं का मी पण. तर चला असू द्या, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी झाल्या भाऊ बहिणीनं. आणि नावं ठेवणार तर आपल्या लाईफमध्ये पाहिजेत. तर पिंकीच्या त्या गोष्टी ऐकून खरंच माझं असं मन भरून आलं आणि नव्हतं वाटलं की पिंकी म्हणजे एवढं लक्ष ठेवून म्हणाल, पण असं त्याच्याला त्या गोष्टीचा मला खरंच भारी वाटलं म्हणाला. आणि आज नाही आपल्याकडून दिवस तर उद्या नक्कीच आपल्याकडून एक ना एक दिवस आपल्याकडून उगवल. आणि जी माझी जी भाऊ बहीण माझ्यासाठी दुवा मागतात, आणि माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तुझ्यासुद्धा खात्यात बाळ येईल, तुला बी बाळ होईल, आमचा आशीर्वाद आहे, आमची प्रार्थना आहे स्वामी समर्थ चरणी. जी माझी काय भाऊ बहीण प्रार्थना करतात ना, तर स्वामी समर्थ चरणी प्रार्थना केलेली ही कधीच व्यर्थ जात नाही, बरोबर का नाही भाऊ बहीण? तर एक ना एक दिवस नक्कीच माझा पण येईल. माझ्या पण मी पण आता बी तुम्हाला सांगते, मी आनंदी आहे, खुश आहे, हॅप्पी आहे मी माझ्या लाईफमध्ये. अजून पण ह्याच्यापेक्षा बी मोठा मला आनंद देईल परमेश्वर, नक्कीच देईल. आणि ती मी तुम्हाला पण सांगणार भाऊ बहिणी. तर चला मग असं त्या घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आता आलेले आहे मी माझ्या घरी. Bye bye.